तर आज आपण समुहदर्शक शब्द तुमच्याकडून माहिती करून घेणार आहोत. पक्ष्यांच्या, एकानेच सांगा, सर्वजण उत्तर देऊ नका. कोणी एकाने हात वर करायचं, ज्याला येतं त्यांनी आणि उत्तर सांगायचं. ठीक आहे. गवताच्या, हां.
पेंडी.
नाही, गवताच्या पेंडी नाही.
गवताच्या भारा.
गवताच्या भारा होते आणि गवताची पेंडी, गवताची काय होते? पेंडी किंवा गंजी. त्याच्यानंतर खेळाडूंच्या काय होईल? कोण सांगते? हां.
संघ.
खेळाडूच्या संघ. Very good. आणि पालेभाजीची?
जुडी.
सर्वजण उत्तर नाही द्यायचे म्हटलं ना, एकच जण. पालेभाजीची जुडी. आणि फुलझाडांच्या, फुलझाडांच्या काय होईल? हां.
ताटवा.
फुलझाडांच्या ताटवा. Very good. पुन्हा जहाजांच्या, जहाजांच्या कोण सांग? काफिला. पुन्हा सर्वजण उत्तर दिल्या, एकट्याने उत्तर द्यायचं. जहाजांच्या काय? काफिला. आणि रुपयांची, हा, रुपयांची, हा.
चवडी.
रुपयांची चवडी नाही, हा.
चवड.
रुपयांची चवड. रुपयांची काय होते? चवड होते. त्यानंतर माणसांच्या काय होईल? हा.
जमाव.
जमाव. कोणी उत्तर दिला? हा, माणसांच्या काय? जमाव. आणि फुलांच्या?
गुच्छा.
गुच्छा, गठ्ठा नाही. पुस्तकांच्या गठ्ठा होते. हा, पुस्तकांच्या गठ्ठा, फुलांच्या गुच्छ. मडक्यांची, मडक्यांची, मडक्यांची काय होईल? हा.
उतरण.
उतरण. व्हेरी गुड, अगदी बरोबर. असे समुहदर्शक शब्द तुम्हाला शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये विचारले जातात. तर असे शब्दार्थ तुम्हाला पाठांतर करायचे आहेत.